अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. तर आज आपण दत्त महाराज स्वामी महाराजांचा एक अनुभव आज मी सांगणार आहे. दत्त महाराजांचा एक अनुभव सांगणार आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये आपण दोष काढायचे नाही. मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे दोष काढायचे नाही, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. एकदा टेंबे स्वामी महाराज ज्यांनी शांत हो श्री गुरुदेव दत्ता अवधूत हे जे त्यांनी गाणं म्हटलेलं आहे, एक प्रज्ञा जे स्तोत्र आहे ते म्हटलेलं आहे, ते टेंबे स्वामी महाराजांचं जे काबर म्हटलं त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगतो. जेव्हा एकदा एका मंदिरामध्ये दत्त महाराजांना नैवेद्य दाखवत होते, दत्त महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर तिथे जे ब्राह्मण होते, पुजारी होते, त्यांना भूक लागली. मग दत्त महाराजांना आणलेला जो नैवेद्य होता, पंचपक्वानाचा जो पूर्ण नैवेद्य होता, तो तिथल्या पुजाऱ्यांनी आणि ब्राह्मणांनी खाल्ला. मग ते खाल्ल्यानंतर साहजिक आहे, आपण जरी असलो असतो, एखाद्या महाराजांना आरती करायची असेल ना, कोणी जर प्रसाद आणला आणि लहान मुलांनी जर घेतला तर आपल्याला वाटतं की पहिले महाराजांना नैवेद्य दाखवावा, नंतर मग आपण खावा, आरती करावी. तसंच टेंबे स्वामींना त्यांना पण वाटलं की त्या ब्राह्मणाने का बरं नैवेद्य खाल्ला, ते चिडले, ते रागवले. मग ते रागवल्यानंतर ते ब्राह्मण होते, त्यांनी जेवण केलं, खाल्लं आणि ते गेले. मग नंतर टेंबे स्वामी महाराजांना दत्त महाराज जाताना दिसले मंदिरातून बाहेर, आणि तीन दिवस दत्त महाराज आलेच नाही. टेंबे स्वामी चिंतेमध्ये पडले. ते म्हणले ते म्हणू लागले की महाराज कस काय नाही आले, दत्त महाराज रोज आरतीला येत होते, रोज आरतीला यायचे, तिथे प्रसाद भक्षण करायचे आणि आले का बरं नाही, कोणावर रागवले? मग टेंबे स्वामी महाराज रडायचे, रडले आणि त्यांनी म्हटले की शांत हो श्री गुरुदेव दत्ता अवधूता. पंचपदी त्यांनी महाराजांसाठी म्हटली. दत्त महाराज नंतर आले, दत्त महाराजांनी सांगितलं की तू इथे सत्ता कोणाची, मंदिर असेल, कोणतेही ठिकाण असेल, तिथं सत्ता कोणाची आहे? तेव्हा टेंबे स्वामी महाराजांनी सांगितलं की महाराज तुमची सत्ता आहे. मग कोणत्याही ठिकाणी आपण जर आपण कोणत्याही मंदिरात जातो, आपण कुठेही जातो तर आपण मंदिरातले दोष बघतो, ह्या मंदिरामध्ये असं आहे, त्या मंदिरात तसं आहे, हे असं आहे, हे दोष बघतो आपण. तर महाराज म्हटले की दोष कधीही बघायचे नाही.
दोष नाही बघायचे. मग त्यांनी टेंबे स्वामींना सांगितलं, ते म्हणे माझं काय चुकलं महाराज, तुम्ही का बरं रागवले, का बरं तीन दिवस नाही आले? ते म्हटले की जे ब्राह्मण ब्राह्मणाने जे पुजाऱ्यांनी जो प्रसाद खाल्ला होता ते तीन दिवसापासून उपाशी होते आणि मी त्यांच्यासाठी जेवणाचं ताट आणलं होतं. कारण की हा गुरु गुरु हा सगळ्यांसाठी असतो. गुरु हा शब्दाच्या पलीकडे, आपल्या बुद्धीच्या पलीकडे, आपल्याला जे दिसतं तेच खरं नसतं, त्याच्या पलीकडे खूप काही असतं. टेंबे स्वामींना दत्त महाराजांनी सांगितलं की ते तीन दिवसापासून उपाशी होते, त्यांच्यासाठी जे अन्नाची व्यवस्था मी केली, त्यांना खाल्लं तर तुला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे दत्त महाराज हे पृथ्वीवर आपण जरी बघा गाणगापूरमध्ये अन्नदान होत असतं, भिक्षा मागत असतात, दत्त महाराज स्वतः भिक्षा मागता, ओम भवती भिक्षां देही. तर आपण कोण आहे? म्हणून कोणत्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथलचे दोष काढायचे नाही. आपल्याला खूप सवय असते, हे मंदिर असंच, ते मंदिर तसं, अशी व्यवस्था नाही, तशी व्यवस्था नाही, तशी व्यवस्था नाही, हे डोक्यातून काढून टाका. आणि लोकांचे पण दोष नाही काढायचे, कारण की दत्त महाराज हे भक्त अभिमानी आहे, हे लक्षात ठेवा. जर एखादा भक्त दत्त महाराजांची सेवा प्रामाणिकपणे करत असेल आणि तुम्ही जर त्यांना त्रास देत असेल तर त्या भक्ताची त्या भक्ताची पाठी राखण्यासाठी स्वतः दत्त महाराज येत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे बरं का, स्वतःचा अनुभव आहे. माग आपण जे ऑनलाईन लाईव्ह सेवा घ्यायचो तर एक वकील होता, त्यांनी मला धमकी दिली. ती मला म्हटले की तुम्ही हे जे रात्रीची सेवा आहे ते बंद करा, हे करा, ते करा. मी काहीच नाही बोललो आणि काही दिवसानंतर त्यांचे मेसेज येणं पण बंद झाले. आपण काहीच नाही करायचं. आपल्याला कोणी जर धमकी देत असेल, कोणी त्रास देत असेल, विनाकारण हा विनाकारण कोणी त्रास देत असेल, धमकी देत असेल, महाराजांची सेवा करू नका, असं ना करू, हे ढोंगी, काही जरी म्हणत असेल आपल्याला, आपण प्रतिउत्तर द्यायचं नाही. आपण कोणाचं करतोय? आपण कोणाचंच करत नाही. आपली अवकात नाही, माझी स्वतःची तरी अवकात नाहीये, मी शून्य आहे, मला काही अक्कल नाहीये. आपण महाराजांची महाराज आपल्याकडून सेवा करून घेत आहे आणि जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल, मला पण भरपूर जण त्रास देतात, सोशल मीडियावर असेल भरपूर त्रास देतात, लक्ष द्यायचं नाही, मी तर लक्ष देत नाही. आपण कोणाचं खातो? आपण दत्त महाराजांचं खातो. आपण कोणाची सेवा करतो? दत्त महाराजांची सेवा करतो. आपले बाप कोण आहे? आपले आई वडील बाप कोण आहे? दत्त महाराज आहे. म्हणून मी त्या वकिलाला काही प्रत्युत्तर दिलं नाही, काहीच म्हटलं नाही. काही दिवसानंतर जे बंद झाले, मेसेज बंद झाले, सगळं बंद झालं. महाराष्ट्राला शासन करत असता आपण कोण नाही करणार. आपण सरळ मार्गी काम करायचं, आपण आपलं नामस्मरण करायचं, आपण आपली सेवा करायची. तुम्हाला कोणी शिव्या देऊ, कोणी तुम्हाला नावं ठेवू, कोणी तुम्हाला चांगलं म्हणू, याच्यासाठी कधीही सेवा करायची नाही.
जो प्रामाणिकपणे महाराजांची, दत्त महाराजांची सेवा असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा असेल किंवा कोणत्याही गुरुची सेवा करत असेल, त्याच्या अंगाला, त्याच्या केसाला धक्का लागू शकत नाही. तो फक्त व्यक्ती प्रामाणिक पाहिजे, धक्का लागू शकत नाही. आणि स्वामी आहेत सोबत, कशाची चिंता? अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान स्वामी समर्थ महाराज असेल, दत्त महाराज असेल. कारण की दत्त महाराज हे भक्ताभिमानी आहे. म्हणजे काय, तुम्ही संकटात असेल आणि तुम्ही दत्त महाराजांना म्हटले की महाराज मी संकटात आहे, मला वाचवा, महाराज प्रत्यक्ष हजर होत. गाणगापूरचीच अजून एक गोष्ट सांगतो. गाणगापूरमध्ये पारायण करू लागलो, पारायण झालं, पारायण महाराजांनी करून घेतलं आणि दिवसभर काही खाल्लं नव्हतं मी. पारायण झाल्यानंतर मी थोडं नामस्मरण करू लागलो आणि नामस्मरण करता करता मला गुंगी लागली. आणि ते झाल्यानंतर मी महाराजांना म्हटलं, महाराज दत्त महाराज मी आज काहीच खाल्लं नाही महाराज तुम्ही, असं म्हटलं मी मनातल्या मनात. तर महाराजांनी लगेच थोड्या वेळामध्ये एक गृहस्थ आले, मला उठवलं, म्हटले भैया बाहेर अन्नदान चालू आहे, बाहेर जा अन्नदान खा, महाराजांचा प्रसाद आहे. मी तसंच उठलो, बाहेर गेलो, पत्राई पण नव्हती माझ्याकडे, पण दुसऱ्या एका ताईनी पत्राई दिली मला, अरे ह्या हे घे म्हणे भैया घे म्हणे, पत्रा दिली, पत्रा घेतली, खाल्लं, मला अक्षरशः रडू आलं. कारण की महाराज सगळी काळजी करता. खूप जण म्हणतात ना गाणगापूरमध्ये गेल्यावर राहायचं कुठं, खायचं कुठं, आ ते सोडून द्या. गाणगापूरमध्ये तुम्ही जाताय हे महाराजांनी तुम्हाला बोलवलेलं आहे, हे महाराजांचं नियोजन आहे. कोणाचं नियोजन आहे? दत्त महाराजांचं नियोजन आहे. आपण कोण आहे? आपण कोणीच नाही. खूप जण मला कॉल करता, मेसेज करता, दादा तिथं राहायचं कसं, खायचं कसं. अहो सोडून द्या महाराजांवर. महाराजांना म्हणा तुम्हाला जसं राहायचं आम्हाला राहू द्यायचं राहू द्या, जसं जेवण द्यायचं द्या, सोडून द्या. मी तर सोडून देतो डायरेक्ट. तर महाराजांनी तिथं मला प्रसाद आणून दिला, प्रसाद घेतला, मन शांत आलं. आणि महाराजांना म्हटलं, महाराज तुम्ही मनातली लगेच ओळखता, म्हटलं महाराज तुम्ही. महाराजांनी लगेच दिलं. तसंच ते जे ब्राह्मण होते ते उपाशी होते, त्यांच्यासाठी महाराजांनी ताट तयार करून दिलं. आणि महाराज म्हटले की माझ्या भक्तांना किंवा माझं मंदिर असेल, माझ्या भक्तांना कोणी विनाकारण जर त्रास देत असेल त्याला शासन करणारे महाराज असतात. म्हणून म्हणून कधीही चुकून जे महाराजांची सेवा करत असेल, दत्त महाराजांची सेवा करत असेल, गुरूंची सेवा करत असेल, प्रतिवता स्त्री असेल, जे तुळशीची सेवा करत असेल, त्यांना बाधू नको. हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. जो गुरूंची सेवा करत असेल, जो ब्राह्मणांची पूजन करत असेल, ब्राह्मणांचं पाद्यपूजन करत असेल, ब्राह्मणांची पूजन करत असेल, त्यांना बाधू नको, हे दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे.
म्हणून आपण काही जी सेवा करतो, आपण कसं आहे, आपण सेवा करतो, आपण शून्य, आपल्याला काही नाही, आपण जशी सेवा करतो तशी सेवा करतो. पण खूप जण सेवा करत असतात आणि त्यांना जर आपण नावं ठेवले तर आपण केलेली सगळी सेवा आहे ना ती सगळी वाया जाते. टेंबे स्वामी महाराजांनी एवढे जागृत होते, त्यांना महाराज बोलायचे. तीन दिवस महाराज रागवले, टेंबे स्वामी जेवण नाही केलं, रा त्यांना अश्रू होते, रडत होते. महाराजांनी सांगितलं की तू अशी अशी चूक केली, आपण तर किती चुका का करत असेल, आपण याला बोल त्याला बोल त्याला बोल, हा मोठा आला त्याला बोल, तसं नाही करायचं. मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल, काही असेल, कोणी सेवा करताय महाराजांची इच्छा आहे ती, कोणी महाराजांना नैवेद्य दाखवतोय ती महाराजांची इच्छा आहे, कोणी अभिषेक अभिषेकाला बसले ती महाराजांची इच्छा आहे. ह्या सगळ्या सेवेमध्ये मी तुम्हाला सांगतो की नैवेद्य दाखवण्याची सेवा असेल, अभिषेकाची सेवा असेल, त्याच्या सगळ्या सेवेमध्ये महाराजांना सगळ्यात जास्त आवडणारी सेवा म्हणजे स्वच्छता, साफसफाई. महाराज खूप जणांना वाटतं, एकदा मठामध्ये याच्यामध्ये एक सेवेकरी होते, ते म्हणे मी रोज महाराजांचा अभिषेक करतो. म्हटलं खूप छान, रोज अभिषेक करायची. मी म्हटलं काही अभिषेकाला महाराजांनी पण आम्हाला बोलवावं, म्हटलं आमची अशी इच्छा आहे, आकांक्षा आहे. ते म्हणे महाराजांची इच्छा असेल तर बोलवेल म्हणे. म्हटलं ठीक आहे. आपण गेलो, आपण तिथं साफसफाई करून घेतली, भरपूर जण होते, साफसफाई करायची, महाराजांना साफसफाई आवडते. आणि साफसफाई करता करता महाराज तुम्हाला दर्शन देऊन टाकता. महाराजांचं लक्ष हे जे चप्पल स्टँड मध्ये चप्पल सांभाळता ते व्यक्ती महाराजांना प्रिय असतात, जे स्वच्छता करता, जे साफसफाई करता तो व्यक्ती महाराजांना प्रिय असतो. म्हणून कधीही आपण सेवा करत असेल, आपण साधी सोपी सेवा सेवा करणार असेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही महाराजांचं नामस्मरण करत असाल, स्वामी चरित्र वाचत असाल, गुरुचरित्र पारायण करत असाल, कधीही दुसऱ्यांची बरोबरी करायची नाही. पाची बोटं सारखी का? नाही. प्रत्येकाची व्हॅल्यू वेगळी आहे, प्रत्येकाचं कर्म वेगळं आहे, प्रत्येकाची सेवा वेगळी आहे. म्हणून कधीही कोणाची बरोबरी करायची नाही, कधीही कोणाच्या मध्ये मध्ये करायची नाही. कोणी सेवा करताय करू द्या, आपण बाजूला सारखा. कधीही कोणाच्या सेवेमध्ये मध्ये मध्ये नाही करायचं, जोपर्यंत विचारल्याशिवाय मध्ये करायचं नाही. आपल्यामुळं महाराजांची सेवा अडली नाही पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात की माझ्यामुळं ही सेवा होते, माझ्यामुळं ते होते, असं काहीच नाही. तुम्ही बाजूला सरका, पन्नास जण उभा राहतील, पण तुम्ही बाजूला सरकत नाही. आपण असं खुट्टावानी बसलेलो असतो. खूप ठिकाणी बघतो मी, खुट्टावानी बसलेले असतात ते. त्यांना वाटतं की ज्यांच्या बापाचीच प्रॉपर्टी आहे बरं का, तसं आपली प्रॉपर्टी नाहीये महाराजांची, ही लक्षात ठेवा.
तुमची नेमणूक झालेली आहे, तुम्ही काही काळापुरते तिथं आहात, जास्त दिवस नाहीये, कोणीच जास्त दिवस नाही राहत. एक वेळ वेळ संपती, नाही तर तुम्ही संपता. म्हणून आपल्याला महाराजांची जेवढी सेवा भेटली तेवढी मनापासून करायची आणि बाजूला व्हायचं. जो बाजूला होतो त्याच्यासोबतच महाराज असतात, धरून नाही बसायचं. तुम्ही कधी बघा, हे खासदार आमदार जरी असेल तर कधी पाच वर्षे आयुष्यभर आहे का नाही. तसंच आपण पण सेवा काही काळापुरती करायची, बाजूला व्हायचं, कोणाच्या सेवेमध्ये मध्ये मध्ये करायचं नाही. कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही गेला तर तिथलचे दोष काढायचे नाही. कोणत्याही मंदिरात गेला दोष काढायचे नाही, कोणाला अनावश्यक बोलायचं नाही, चांगलं बोलू नका, वाईट बोलू नका आणि कोणाचं मन दुखवू नका. सगळ्यात मोठी घातक सेवेकरांना जे आहे ते म्हणजे कोणाचं मन दुखवणे. तुम्ही जर कोणाला मन दुखवलं आणि तुमच्या दुख मन दुखणीमुळे समोरचा व्यक्ती जर महाराजांपासून जर दूर गेला, त्याच्यापेक्षा जास्त त्रास हा महाराजांना होत असतो. लक्षात ठेवा बरं का. स्वामी सुतांना त्यांनी पाय खेळावा घातला, बाकीच्या लोकांनी त्रास दिला. स्वामी सुत आयुष्यभर कधीही अक्कलकोटमध्ये नाही आले. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्यामुळं कोणाला त्रास नाही व्हायला पाहिजे आणि तो त्रास होतो महाराजांना. म्हणून कधीही कोणाला अनावश्यक बोलू नका, कोणाचं मन तोडू नका, मनामध्ये किंतु परंतु आणू नका. मा दत्त महाराज दत्त महाराज आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून लक्ष असतं प्रत्येकाचं, तुम्ही काय करता, तुम्ही खरं बोलता खोटं बोलता. दत्त महाराजांना तुमची सगळी काळजी असते. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण आपली सेवा मनापासून करा, दिखाऊपणा करू नका. आम्ही आहोत स्वामी भक्त, आम्ही आहोत दत्त भक्त, मिरू नये लोकात. जेवढं शांततेत करता येईल तेवढं करायचं, पण आपल्या बापाचा प्रचार करायसाठी घाबरायचं नाही. बापाचा प्रचार म्हणजे काय? गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र पारायण हे लोकांना करण्यासाठी सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.